नमस्कार शेतकरी मित्रांनो, माऊली ऑनलाईन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. नवीन pocra yojana ही सर्व शेतकऱ्यांच्या भेटीला लवकरच येत आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी आपले जे गट नोंदणी असेल, शेतकरी गट नोंदणी किंवा कंपनी फार्मर प्रोड्युसर कंपनी नोंदणी ही लवकरात लवकर करून घ्यावी. आणि ज्यांचे अगोदरच शेतकरी आत्मा अंतर्गत गट नोंदणी असेल किंवा कंपनी नोंदणी असेल, फार्मर प्रोड्युसर कंपनी, त्यांनी आपले ऑडिट हे लवकरात लवकर कंप्लीट करून घ्यावे. कारण महाराष्ट्र गव्हर्नमेंटने pocra 2.0 लॉन्च केली आहे मित्रांनो. आणि या योजनेमध्ये आपण विचारही करू शकत नाही इतक्या प्रमाणात, इतक्या मोठ्या प्रमाणात आपल्याला शेतकरी योजनेचा लाभ मिळणार आहे. कमसे कम 3 वर्ष झाले मित्रांनो, कोणत्याही नवीन योजना व्यवस्थित चालत नाही. DBTचे लकी ड्रॉ पद्धत आहे ती कोणाला ड्रॉ लागतोय, कोणाला लागत नाही, ज्यांना आवश्यकता आहे त्यांना लागत नाही आणि ज्यांना ड्रॉ लागतोय ते शेतकरी घेत नाही. पण सर्वात महत्त्वाची अगोदर जी पोखरा एक पहिला जो टप्पा होता पोखराचा, त्यामध्ये भरपूर शेतकऱ्यांनी लाभ घेतला. फळबागेसाठी 100% अनुदान, अशा बऱ्याचशा योजना या पोखरामध्ये आहे. तरी सर्व शेतकरी मित्रांनी लवकरात लवकर आपली जी फार्मर प्रोड्युसर कंपनी स्थापन केलेली असेल किंवा शेतकरी गट स्थापन केलेला असेल, या सर्वांचं ऑडिट कंप्लीट करून घेणे खूप गरजेचे आहे मित्रांनो. कारण गव्हर्नमेंट कदाचित असंही करू शकतं की जी कंपनी जुनी आहे किंवा जी शेतकरी गट जुना आहे त्या गटासाठीच लाभ देऊ शकतं. नवीन याला एखाद्या वर्षाचं ऑडिटची अट जशी शेवटी पोखराच्या शेवटी शेवटी त्यांनी ती अट ठेवली होती, कदाचित याही वेळेस तशी अट ठेवू शकते. त्यामुळे ज्यांची बी गट नोंदणी नाही मित्रांनो, त्यांनी शेतकरी गट नोंदणी लवकरात लवकर करून घ्या. कारण शेतकरी गटाला व कंपनीला 60 ते 70% अनुदान, 80% अनुदान, काही तर योजनेसाठी शेतकरी गटाला व कंपनीला 100% अनुदान सुद्धा मित्रांनो भेटत आहे. त्यामुळे आपण कंपनी, फार्मर प्रोड्युसर कंपनी आणि शेतकरी गट हे दोन लवकरात लवकर स्थापन करून घ्यावे. आता तुम्ही म्हणसाल शेतकरी गट स्थापन करायचं मग नेमकं कुठं जावे, कुठं भेट द्यावे? शेतकरी गट स्थापन करण्यासाठी तुम्हाला आत्मा अंतर्गत जे जिल्हा कृषी विभाग आहे त्या कृषी विभागामध्ये जाऊन तुम्ही शेतकरी गट स्थापन करू शकता. आणि फार्मर प्रोड्युसर जी कंपनी ती टॅक्स कन्सल्टंट किंवा CA मार्फत सुद्धा तुम्ही तुमची जी फार्मर प्रोड्युसर कंपनी तुम्हाला जी बनवायची आहे ती तुम्ही बनवून घेऊ शकता. या योजनेचा सर्व शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा. आणि इंडिव्हिज्युअलमध्ये प्रायोगिक तत्व इंडिव्हिज्युअल जे शेतकरी आहे त्यांना सुद्धा यामध्ये फळबागेसाठी 100% अनुदान, बाकी बरेचसे अवजारे असे त्यासाठी 75% अनुदान, रेशीम शेड इत्यादी भरपूर योजना, ठिबक सिंचन, तुषार यासाठी 80% योजना आणि मागेल त्याला योजना, अशा प्रकारचा हा pocra yojana आहे मित्रांनो. या अगोदरही भरपूर शेतकऱ्यांनी लाभ घेतलेला आहे, पण यामध्ये काहीतरी बरेचसे नवीन गावं ऍड झालेले आहे, ते गावं सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जसे की pocra 2.0 या नवीन गावे जे बघायचे आहे आपल्याला, ते बघण्यासाठी आपण पोखरा गुगलवरती जाऊन पोखरा GIS report किंवा पोखरा GIS एवढं जरी टाकलं तरी एक नंबरलाच लिंक आपल्याला येईल. ती लिंक ओपन करून त्यामध्ये पोखराचे कोणकोणते गावे नवीन ऍड झालेले आहे, सुरुवात पहिले ज्या डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं, डिस्ट्रिक्ट सिलेक्ट केल्यानंतर तालुका सिलेक्ट करायचा, तालुका सिलेक्ट केल्यानंतर जी गावाची यादी आहे त्यामध्ये जर आपलं गाव असेल मित्रांनो तर आपण विहीर, बोर इत्यादी ज्या नोंदी आहे त्या ई पीक पाहणीद्वारे लवकरात लवकर आपल्या सातबाऱ्याला लावून घ्याव्या. कारण ठिबक, तुषार असे जे घटक आहे या घटकासाठी आपल्याला विहीर नोंदणी, विहीर किंवा पाण्याचा सिंचन स्रोत हा सातबाऱ्याला असणे अतिशय गरजेचं आहे मित्रांनो. त्यामुळे तुम्ही ज्यांची पण सातबाऱ्याला विहीर किंवा तुषार विहीर किंवा बोरवेल तुम्ही सातबाऱ्याला लावला नसेल तर त्यांनी लवकरात लवकर ई पीक पाहणीद्वारे सातबाऱ्याला ती नोंद करून घ्यावी. कारण ठिबक, तुषार, फळबाग या योजनेसाठी तुम्हाला सिंचन स्रोत सातबाऱ्याला असणे अत्यंत गरजेचे आहे आणि त्यामुळे तुम्ही सिंचन स्रोत हा सातबाऱ्याला लावा. कारण इतर अधिकारमध्ये आता तलाठी, मंडळ अधिकारी हे काही विहीर बोर लावून देत नाही. आपल्याला आता नवीन नियमानुसार ई पीक पाहणीद्वारेच सातबाऱ्याला बोर किंवा विहीर लावणं गरजेचं आहे. त्यामध्ये आता पोखरातील बरेचसे घटक वगळलेले आहे. शेळी पालन जे अगोदर असायचं, पण जर तुम्हाला शेळी पालन वगैरे असे घटक करायचे असेल, राबवायचे असेल तर तुम्ही शेतकरी गट किंवा कंपनी याद्वारे कितीही लाखाचा 1 कोटीपर्यंतचा सुद्धा प्रकल्प तुम्ही राबवू शकता. त्यामुळे मित्रांनो लवकरात लवकर तुम्ही कंपनी, शेतकरी कंपनी किंवा शेतकरी गट स्थापन करून घ्यावे. आणि वेळेवरती तुम्ही जर करायला जासाल, वेळेवरती कंपनी रजिस्टर लवकर होत नाही आणि एखाद्या वेळेस रजिस्टरही झाली तरी बी त्यांनी जर ती अट ठेवली, कंपनी जुनी असावी, शेतकरी गट जुना असावा, तर तुम्ही त्यामध्ये बाद होऊ शकता. त्यामुळे लवकरात लवकर मित्रांनो pocra 2.0 या योजनेचा सर्वांनी सर्वांनी लाभ घ्यावा अशी कळकळीची विनंती मी तुम्हाला करतो आहे. कारण या योजनेपासून कुठलाही शेतकरी वंचित राहू नये याची सर्वांनी खबरदारी घ्यावी मित्रांनो. व्हिडिओ आवडले असल्यास Maulionline या यूट्यूब चॅनलला सर्वांनी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.